अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आजचा आमचा खास बेत आहे. नाव सांगतोस का का आहे, तोपर्यंत तुम्हाला हे बघा, आजचा आमचा सोन्यासारखा दिवस दाखवतो. बघा, आज कसं छान असं ऊन निघलं आहे. छान थंडगार वातावरण वाटतंय सकाळच्या वेळी. हवा आहे मस्तपैकी आणि जबरदस्त वातावरण आहे. स्वच्छ ऊन पडलं, अगदी निरामय, स्वच्छ, सुंदर असं वातावरण वाटतंय आज मले. आता म्हणजे पावसाळ्याची आता चाहूल लागली आता, त्यामुळे हे असं झालं असेल असं मला आता वाटून राहिलं आहे. आता बघा, तुम्हाला सांगतो आता का का केलं आम्ही, का का केलं आज आपण.
वड्याची भाजी बनवली.
हा, बघा.
भात बनवला आणि पोळ्या बनवत आता.
वड्याची भाजी पाहून घ्या पहिलं हे, म्हणजे मुंगाच्या वड्याची भाजी.
मुंगाच्या वड्याची भाजी.
आणि इथं भात केला मस्तपैकी.
आम्हाला रश्शाच पाहिजे.
हा, आणि ह्या इथं पोळ्या चालू आहे आता बनवणं भावा बहिणींनो. आजचा आमचा खास असा बेत आहे. वड्याची भाजी मला तर भक्कमच आवडते भावा बहिणींनो. जबरदस्त आता आमचं जेवण होणार आहे. आता अंगमांग धुतल्यावर मस्तपैकी जेवण करतो मी. आणि सुमित्रा जाते बा कुठं?
मी रानात चालली मुंग सांगवाले.
कोणाच्या बा?
त्याच्या खिरट करायचे.
त्याच्याच आहे नाही?
हो.
कालपासून.
काल गेलती.
कालपासून सुमित्रा जात आहे मुंग सांगवाले. बघा.
आहे.
हो, मुंग सांगवाचा आहे. जाते मुंग सांगवाले. आज मला कोणतंच काम नाही. आता ह्या आपल्या चॅनलवर अजून का होते का, आता व्हिडिओ टाकणं होते का, का होते का व्हिडिओ पाहू आता. वाटलं काढावं म्हणलं सकाळचा एक व्हिडिओ म्हणलं लाईव्ह, लई लोकांपर्यंत सूचना पोचते म्हणलं, म्हणून आपली हे सुरुवात केली काढासाठी. जबरदस्त बेत आहे म्हणलं आपला, म्हणलं मला माहीतच झालं तर दाखवून द्या म्हणलं प्रेक्षकाले का का आपला बेत आहे. तर खरंच आम्हाला तर भक्कमच भाजी हे आवडते, मस्त भाजी आहे आजची. तुम्हाला आवडत असेल मुंगाची भाजी, सांगा कोणाकोणाला आवडते मुंगाची भाजी. आणि काल आपण कोणता व्हिडिओ टाकला? भजे केले होते. परवा मस्त पाऊस पडला होता. काल आम्ही भज्याचा व्हिडिओ टाकला होता, पाहिलं नसेल तर जाऊन पहा. त्याच्या आदल्या दिवशी पुन्हा मस्त एक व्हिडिओ टाकला होता. लई लोकांना प्रतिसाद दिला, चांगला चालत आहे आपलं चॅनलचा व्हिडिओ जबरदस्त चालत आहे. आणि भावा बहिणींनो, सुमित्राचं चॅनल आहे, सुमित्रा मोहितकर, त्यालेसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. माझं एक जुनं चॅनल आहे आरोग्याचं, तिथं मी विलोग व्हिडिओ टाकणं चालू केलं आहे, उत्तम सुमित्रा विलोग्स. तिथंसुद्धा मी शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो. बरं चालतात हे आपलं चॅनल, तर त्या चॅनललेसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. कोण हसताय सुमित्रा?
हं, नाही.
कोण हस हां, बघा आता ही गोष्ट. आता मस्तपैकी आज आमची वड्याची भाजी, खास असा बेत पाहून घ्या आता तुम्ही. मित्रांनो, आमच्या चॅनलला असाच तुम्ही सपोर्ट देत राहा. मोठे व्हिडिओ आमचे सध्या का खास चालत नाही. आता गेल्या वर्षी आपलं चॅनल नवीन होत होतं, सबस्क्रायबर कमी होते, खूप चालले. आता एवढे सबस्क्रायबर वाढले तर तुमच्यापर्यंत सूचना पोचते का नाही का का माहीत. तुमचा चांगला प्रतिसाद भेटत नाही आपल्याला, तुमच्या कमेंटा चालत नाही जास्त, तुमच्या लायका जास्त भेटत नाही. तर तसं नका करू भावा बहिणींनो, तुम्ही सबस्क्राईब केल्यावर आम्हाला गरिबीमध्ये मदत होईल अशी आशा आहे आमची. तर पाहत राहा आमचे व्हिडिओ मोठाले. शॉर्ट व्हिडिओ टाकून मी गलती केली या चॅनलवर. आता शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर उत्तम सुमित्रा विलोक्स या चॅनलला भेट देऊ शकता आणि सुमित्रा मोहितकर या चॅनलला भेट देऊ शकता. का का केलं तुम्ही सांगा. चालू आहे आता मस्तपैकी आमचा बेत. तोंड मोंड धुवून मी तयार आहो. आग धुतल्याशिवाय आता कसं जेवायचं? हां, कामाधामाला जायचं असतं सकाळी, तर सकाळी जेवण केलं असतं अंगण धुतास. आता आपल्याला कोणतंच काम नाही. आमच्या गावाकडं कोणतं कामही मिळत नाही. का असं काम भेटलं का तर 10-12 दिवस कामच नाही भेटत आमच्या गावाकडं. गरीब लोक आहे आमच्या गावाकडे जास्त, गरीब शेतकरी लोक आहे जास्त, मजूर आहे, त्यामुळे कामं कमी भेटते. आणि काही काही असे शेतकरी आमच्या गावाकडं ते स्वतःच काम करून टाकतात, त्यामुळे मजुराला काही कामं धामं भेटत नाही. जमिनी काही तेवढ्या पॉवरफुल नाही आमच्या गावात. आमची काही जमीन का नुसती दगडाची जमीन आहे, खडकाळ जमीन आहे, जास्त काही पिकत नाही. एक पाणी कमी पडलं तर ते वाया जाते. यावर्षी एक पाणी कमी पडला होता, एक पाणी वाढला असता ना, असं ते कापूस वाढला असता, पण नाही झालं, आलाच नाही पाऊस. आता पावसाची आता गरज आहे, आता येत नाही पाऊस. आधी आला होता थोडासा पाऊस, थोडासा रिमझिम आला होता, पक्का नाही आला. पाहून घ्या आता मस्तपैकी आमचा बेत कसं वाटते सांगा. आमचा बेत जबरदस्त. आजचा आमचं जेवण होणार आहे.
पाहतो आता. सुदिन असा उगवला आजचा आमचा चांगला दिवस आहे आजचा, सोन्यासारखा दिवस. मस्तपैकी आता बापू जात आहे बकऱ्याकडे. तर मला व्हिडिओ एडिट करायचे आहे. लग्नाला गेलतो आम्ही परवा, लग्नाचा व्हिडिओ मला टाकायचा आहे, काढून आहे, टाकतो आता उद्या घेईन, आता दुपारून टाकतो. कालपासून मी एडिट करतो, पण जागा भक्कम फुल होऊन आहे, त्यामुळे व्हिडिओच नाही मावून जायला. आता जुने पुराणे मी काही व्हिडिओ काटून टाकतो लहान लहान, मग तो व्हिडिओ एडिट करून टाकून देतो. नाही का मग लेट होणं परवडत नाही. आजचा व्हिडिओ आजच टाकला पाहिजे, नाहीतर आजचा व्हिडिओ कमीत कमी उद्या तरी टाकला पाहिजे, पण लेट होत आहे. मोठा व्हिडिओ आहे तो, जागा कमी पडत आहे. सपोर्ट करत जावा आमच्या चॅनलले भावा बहिणींनो, जास्तीत जास्त कमेंट करत जावा, आमचे व्हिडिओ पाहत जावा. जर कदाचित एखादा व्हिडिओ लेट झाला आमच्या चॅनलचा, म्हणजे आता आज व्हिडिओ याचा तर नाही आला व्हिडिओ, तुम्ही समजून घ्या. गोरगरिबाचं जीवन, कामाधामाचं जीवन राहते. जर कोणाच्या कामाला गेलो आपण तर मग लोक व्हिडिओ काढू देत नाही, आणि व्हिडिओ काढला तर मग लोक म्हणते तू व्हिडिओ काढायला आला का काम करायला आला म्हणते. म्हणून आम्ही कधी कधी कोणाच्या वावरात गेलो तर व्हिडिओ काढत नाही, घरच्या वावरात गेलो तर व्हिडिओ काढतो. लोकांच्या वावरातला व्हिडिओ काही येणार नाही. शेळ्या मेळ्याकडे गेलो तर तिथला व्हिडिओ काढू शकतो, कारण ते शेळ्या आपल्याच राहते, ते कामाधामा आपलेच राहते, म्हणून म्हणतो तुम्हाला मी. भरपूर लोकांनी लाईक करा या व्हिडिओले, कमेंटसुद्धा करून ठेवा. आणि हा व्हिडिओ पाहून झाल्यावर आमच्या चॅनल नवीन जे कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आमच्या व्हिडिओच्या सूचना तुम्हाला मिळत राहील. आणि तुम्हाला जे जे व्हिडिओ सुचवते यूट्यूब, तिथे आमचे व्हिडिओ पाहत चला. चॅनलवर जाऊन पहा, आमचा चॅनल चेक करा, चांगले चांगले व्हिडिओ आहे आमच्या जीवनातले, रेसिपी दाखवत असतो, आमचं जीवन दाखवत असतो. आता यापुढे पुन्हा चांगले चांगले व्हिडिओ येणार आहे. आमच्या गावाकडले लोक कसे जीवन जगते, गाव फिरून दाखवतो, शेतीतले कामं धामं दाखवतो, गावा शेजारचे परिसर दाखवतो. चांगली आता येणार आहे व्हिडिओ आता आपल्या या चॅनलवर. स्वयंपाक चालू आहे मस्तपैकी. इच्छा होत आहे त्या वड्याची भाजी पाहून जास्तच जेवा म्हणून, पण अंग धुवाच आहे आता, इच्छा होत आहे पण.
वाटतंय खूप खाव बा हे वड्याची भाजी मग, पण अंग धुवाचं आहे ना, कसं खाते? नाही जमत. अंग धुवाचं आता का. कसं वाटते आमच्या गावाकडलं वातावरण सांगा. तुम्ही कोण्या गावचे आहे ते सुद्धा सांगा. पाहता आमचे व्हिडिओ, जास्तीत जास्त कमेंट करत जावा. भावा बहिणीने, शेवटी एकच सांगतो, उत्तम सुमित्रा vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचीसुद्धा आमची कमाई चालू आहे. जुनं आपलं चॅनल हो आरोग्याचं, नाव लक्षात घ्या, उत्तम सुमित्रा vlogs. चला, ठेवतो व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा. नमस्कार.